जळगाव जिल्ह्यात काल दुपारी एक भयंकर रेल्वे अपघात घडला या अपघातात तेरा लोकांचा मृत्यू झाला असून दहा लोक गंभीर झाले आहेत हा अपघात कसा आणि का घडला काय झालं का उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात माध्यमांशी बोलताना माहिती दिली आहे रोजगाराच्या निमित्ताने इतर तसे हे उदल कुमार निघालेले होते त्यांच्या सोबत त्यांच्या पत्नीचे भाऊ विजय कुमार हा देखील होता ते दोघेही सर्वसाधारण तिकिटाने सर्वसाधारण बोगीच्या वरच्या आसनावर बसलेले होते आणि त्यावेळेस रेल्वेच्या रसोई यान बोगीचे चहा विक्रेते यांनी आग लागली आग लागली आग लागली अशा पद्धतीनं तो ओरड केली आणि त्या आरोळ्यात त्यांना ऐकू आले त्या उदलला पण आणि त्या त्याच्या विजय कुमारला पण आणि ते ऐकू आल्यानंतर त्यावेळेस त्या पूर्ण बोगीत गोंधळ उडाला आणि त्यांच्या बोगीसह आजूबाजूचे बोगी मध्ये सुद्धा गोंधळ उडाला कारण त्या बोगी एकमेकाला लागूनच असतात त्यावेळेस काही प्रवाशांनी घाबरून स्वतःचा जीव वाचवण्याच्या करता गाडीतनं दोन्ही बाजूला उड्या मारल्या आणि तो प्रयत्न ते करत होते परंतु गाडीचा स्पीड होता आणि ट्रेन खूप वेगाने असल्यामुळे इतर प्रवासी गाडीतून खाली उतरू शकत नव्हते त्यावेळेस कोणीतरी प्रवाशांनी स्वतःच डोकं चालवलं आणि साखळी ओढली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रेल्वेचा प्रवास करत असताना काही असं वाटलं तर धोक्याचं काही असेल तर साखळी ओढावी असं आपण ते सांगतो आणि रेल्वे मग थांबली आणि प्रवासी गाडीतून खाली उतरण्यास मिळेल या ठिकाणून खाली उतरायला लागले म्हणजे ज्या दरवाज्यातनं किंवा खिडकीतनं आणि खाली उतरल्यावर इकडे तिकडे जाऊ लागले तेव्हा लगतच्या रेल्वे रुळावरून जात असताना बेंगलोर न्यू दिल्ली कर्नाटक एक्सप्रेस अतिशय वेगाने आली आणि रेल्वेच्या रुळावरील त्याच प्रमाणे रूळ ओलांडून प्रवाशांना धडका देऊन पुढे काही अंतरावर जाऊन थांबली त्यावेळेस बऱ्याच प्रवाशांचे अक्षरशः शरीराच्या म्हणजे सांगणं पण मला मना म्हणजे योग्य वाटत नाही इतक्या त्यांच्या शरीराच्या दुर्दशा त्या ठिकाणी झाली आणि बरेचसे प्रवासी त्याच्यामध्ये मृत्यूमुखी पडले काही प्रवासी जखमी झाले आणि हे झाल्या झाल्या उदलकुमार आणि तो विजय कुमार हे देखील त्यांनाही धडक बसली ते जखमीही झालेले आहेत उदलकुमार आणि विजय कुमार यांचा शोध घेत असताना सहा ते सात प्रवासी मयत झाल्याने त्यांनी स्वतःच बघितले त्याप्रमाणे जा झालेली घटना ही आहे आत्तापर्यंत तेरा लोक मयत झालेले आहेत दहा लोकांची ओळख पटलेली आहे दहा जणांची पूर्ण बॉडी मिळालेली आहे तीन मध्ये थोडं शरीराच्या शरी एक नाही आहे त्याचे गाडी अंगावरून गेल्यानंतर गेल्यामुळं त्याचे तुकडे त्या ठिकाणी झालेले आहेत त्याच्यात एक पुरुष आणि दोन महिला आहेत आणि जखमी दहा आहेत त्याच्यात आठ पुरुष आणि दोन महिला आहेत अशा पद्धतीनं ही दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि ते निव्वळ अफवांच्या मुळे घडलेली आहे या दोघांनी त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी केल्यामुळं घडलेली आहे आता जखमींना पूर्णपणे शासकीय खर्चाने आम्ही उपचार करण्याच्या सूचना दिलेल्या दिले। आहेत मुख्यमंत्र्यांनी पण डाव सोडून दिल्या आम्ही पण दिल्यात आणि स्वतः गिरीशजी आणि स्वतः कलेक्टर वगैरे सगळेजण गुलाबराव पाटील आमचे पालकमंत्री सगळेजण तिथं आहेत नंतर काही तासांनी मात्र त्या दोन्ही रेल्वे ज्या भागात जायला पाहिजे होत्या त्या भागामध्ये गेल्या आणि तशा पद्धतीनं पुन्हा हे पूर्व पदावर ट्रॅफिक त्या ठिकाणी आलेले आहे सिंड्रोमच्या संदर्भात त्यामध्ये आता आढावा घेतलेला आहे काल माझी आढावा बैठक ह्याची चाललेली आहे कशाची डिपार्टमेंट वाईज त्या डिपार्टमेंट वाईज त्याच्यामध्ये पण चर्चा झाली हा संसर्गजन्य रोग नाहीये मी डॉक्टर लोकांना पण सांगितलं सीएसला म्हणजे सिव्हिल सर्जनला पण सांगितलंय आणि आता आम्ही कलेक्टर सीओ आणि बाकीचे पण सगळे आम्ही अधिकारी होतो तिथं पण चर्चा झाली त्याच्या संदर्भामध्ये काळजी घेणं हे महत्वाचं आहे त्याच्यावर बरीच वेगवेगळ्या प्रकारची चर्चा पण होती अफवा पण होती मी म्हणलं किंवा तुझी एक प्रेस नोट काढा आणि ती प्रेस नोट प्रेसला पण विनंती करा इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटला आणि ती प्रेस नोट त्या ठिकाणी द्या म्हणजे एक घबराटीचं वातावरण आपल्याला नागरिकांच्या मध्ये पाहायला मिळतं ते घबराटीचं वातावरण राहणार नाही एक गोष्ट खरी आहे संख्या तेहतीस चौतीस होती ती आता जवळपास फिफ्टी नाईन पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि बहुतेक जण पुण्यातच वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये ते ऍडमिट आहेत त्यांच्यावर उपचार चालू